गिरणा नदीत मासे पकडायला गेलेले 12 जण तब्बल 15 तासांपासून नदीत अडकले आहेत. आता त्यांना हेलिकॉप्टरद्वारे बाहेर काढण्याचे काम युद्धपातळीवर सुरू. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव येथील गिरणा नदीच्या पुरात अडकलेल्या 12 जणांना वाचविण्यासाठी शर्थीचे प्रयत्न चालूच आहेत. हे सर्वजण अजूनही पुराच्या पाण्यातच अडकलेले असून त्यांनी संपूर्ण रात्र खडकावर बसून काढली आहे. सध्या नाशिक जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू असल्याने गिरणा नदीच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. यामुळे पुरात अडकलेल्या 12 जणांना वाचवण्यासाठी अडचणी येत आहेत. या तरुणांना वाचविण्यासाठी धुळे येथून SDRFची टीम रात्री घटनास्थळी दाखल झाली. मात्र रात्री अंधारामुळे बचाव कार्य थांबविण्यात आले होते. सकाळी अग्निशमन दल आणि नागरिकांच्या मदतीने रेस्क्यू ऑपरेशन राबविण्यास सुरुवात करण्यात आली आहे. मात्र पुराच्या पाण्यात वाढ झाली असल्याने बचाव कार्यात अडचणी येत आहेत. पाण्यात अडकलेले सर्वजण एका उंच खडकावर असल्यामुळे सुखरूप आहेत. S9TV news प्रतिनिधी योगेश गांगुर्डे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.